लोकसभा निवडणुकीनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या राजकारणाची रणनीती बदललेली पाहायला मिळते. अजित पवार आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले असून राज्यात आता ते तिसरा पर्याय तयार करतील की काय अशी चर्चा आहे. राज्यातील गरमागरमी सुरू असतानाच बारामतीमध्ये जनसन्मान सभा घेऊन दादांनी धुराळा उडवून दिलाय. पिंपरी चिंचवडमधील अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह चाळीस माजी नगरसेवक शरद पवार गटात प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याने खळबळ उडाली. पण अजित पवारांनी आपला गड सुरक्षित ठेवण्यासाठी आता हुकमी एक्का बाहेर काढलाय. पक्षाचे शहराध्यक्ष, सत्तारूढ पक्षनेता, महापौर असा दांडगा अनुभव बहलांच्या पाठीशी आहे. विधान परिषदेवरील राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या निवडीबाबत महायुतीमध्ये जोरदार हालचाली सुरू झाल्या असून पिंपरी चिंचवडमधील पक्षाचे माजी महापौर योगेश बहल यांचे नाव आघाडीवर आहे. शहरातील स्थानिक नेते गावकी भावकी विरोधात तगडे आव्हान देण्याची क्षमता असल्याने बहल यांच्यावर आता मोठी जबाबदारी सोपवण्यात येईल अशी चिन्हे. त्यामुळे वीस तारखेला शरद पवार यांच्या उपस्थितीत होणाऱ्या संकल्प मेळाव्यातील संभाव्य प्रवेश रोखण्यासोबत आगामी निवडणुकीत पिंपरीचे विद्यमान आमदार अण्णा बनसोडे यांना सेफ करण्याचे तगडे आवाहन बहल यांना पेलावे लागणार आहे. कॅमेरामॅन रोहितसह सुचित कुलट, पिंपरी चिंचवड.